नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. दुष्काळी अनुदानासाठी ताकतोड्याचे शेतकरी चढले मोबाईल टावरवर. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, शेतकऱ्यांनी केली मागणी. पंढरपूर तालुक्यातील एक्क्याण्णव गावांमध्ये एक हजार पाचशे बावीस शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. वादळी वाऱ्यासह पाऊस, अनेक शेतात साचले पाणी. कापूस बियाणाबाबत कृषी विभागाचे ढिसाळ नियोजन. बियाणेच नव्हते तर सोळा मे पासून विक्रीस परवानगी का दिली? सावधान, एकशे एकोणसत्तर गावांना अतिवृष्टीचा धोका. एकशे सोळा गावे संवेदनशील. पूर येताच संपर्क तुटतो आणि जागून काढावी लागते रात्र. पीक कर्जासाठी बळीराजाची धडपड, बँकांची टाळाटाळ कायम. शेतकऱ्यांची पैशाची जुळवाजुळव पुन्हा सावकारांच्या दारात. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, नुकसान भरपाई देण्याची आमदार आवसाडे यांची सूचना. अनेक गावांना अवकाळीचा मोठा फटका. यंदाही महागड्या बियाण्यांची पेरणी, बीजोत्पादनाचा मोठा फटका. सोयाबीनच्या बॅगमागे दोनशे ते पाचशे रुपयांची वाढ. शेतकऱ्यांना रास्त दरात बियाणे देण्यासाठी कृषी उत्पादक कंपन्यांकडे जबाबदारी द्या, शेतकऱ्यांनी केली मागणी. निफाडला कांदा प्रश्न राहिला केंद्रस्थानी, कोणाला मिळणार आघाडी याबाबत उत्सुकता. सर्दी, डोकेदुखी, पोटदुखीवर ऑनलाईन मोफत सल्ला. ई संजीवनी योजनेच्या माध्यमातून ऑनलाईन ओपीडी, रुग्णांना होतोय लाभ. जळगाव जामोद तालुक्यात कोट्यवधी रुपयांचे नुकसान. वादळी वाऱ्याचे थैमान. दहा गावातील विद्युत पुरवठा खंडित. आसलगाव बाजार समितीचे छत उडाले. केवायसी असेल तरच गॅस सिलेंडर, अत्याधुनिकीकरण करणार, अन्यथा कनेक्शन बंद. सबसिडीही विसरा, एजन्सीवर जाऊन करता येणार केवायसी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.